देव राहतय दर्यान त्या समुंदर पाण्यान, देव राहतय दर्यान त्या समुंदर पाण्यान. हे दिवाळीचे सणाला र भैरी देव येतय दिवाले गावान, दिवाळीचे सणाला र भैरी देव येतय दिवाले गावान.
दिवाळीचे सणाला र भैरदेव येतय दिवाले गावान, दिवाळीचे सणाला र भैरदेव येतय दिवाले गावान.
बहिरी देवार.
सो नमस्कार मंडळी, कशात तुम्ही आहात? तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तुमचा परत एकदा स्वागत आहे आपल्या Saahil Mhatre vlogsला. आणि आज परत घेऊन येतो भाई तुमच्यासाठी एक इंटरेस्टिंग व्हिडिओ, तो म्हणजे आपल्या बहिरदेवाचा आगमन. भाई आगमन सोहळा असणार आहे, फुल धमाल फुल मजा असणार आहे. आणि भाई बोलायला गेलात ना भैरीदेवाबद्दल तर भाई तो वर्षभर पाण्यात असतो, फक्त दोन दिवसासाठी तो गावात येतो, फक्त दिवाळीचे दोन दिवस. आणि भाई गावातला जो जल्लोष असतो ना आगमनपासून ते विसर्जनापर्यंत नेक्स्ट लेवल असतात. तुम्ही एवढे फटाके कुठं नसतील बघितले ना ते तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. तर चॅनल नवीन येत असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करायला विसरू नका. फटाफट लाईक करून समाजात प्रेम आणि इज्जत तुमच्या भावासाठी वाढवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं ते. चला भेटूया पुढं. तर गाईज आता आपण जेटीला आहेत आणि आपल्यासोबत आपला वेदूचे व्लॉग सुद्धा आहे, बघू शकता तो सुद्धा आलेला आहे. अं, मला माहिती नव्हतं, काल रात्रीच त्यांनी सांगितलं का मी सुद्धा येतो, तर मी म्हणलं चालेल, हा सुद्धा आलेला आहे. आणि भाई भावा गाईज याला सुद्धा फुल सपोर्ट द्या, हा सुद्धा खूप मेहनत करतोय.
नमस्कार मंडळी, जय शिवराय.
याच्या चॅनलची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर प्लीज जाऊन त्याला सपोर्ट आणि प्रेम द्या भाई. तुम्ही मराठी क्रिएटरला भाई सपोर्ट आणि प्रेम देत राहा. चला आता जाऊया पुढे बघूया.
माझे संगतीला या.
या मिल्ले माझी बंधूला जेवून या.
पुरती आई गो माझी. अरे आईले आनंदाशी. अरे पाला गावो पाला दिवो माझी गेली समुद्राते वाटी ग, आता मधुरा ये जेवून ग.
बंधूला जेवून आयलाच पाहिजे. लहान लहान बालका, त्यांना अक्कल नाही, त्यांना समज नाही. तुम्ही पाठीशी त्यांची उभी राहा.
सगळं व्यवस्थित आहे ना?
अगदी आनंदाशी जा, आम्ही आनंदाशी येऊ.
आनंदाची झालं पाहिजे.
द्या भूषण.
विक्रांत, त्याच्यावर नको, टिश्यू पेपर आहे ना तो घे सध्या, त्याच्यावर घे, नंतर मग त्याला आपण कव्हर करू.
तिघीचा तीन भूषण दिला आहे.
लगेच कुणी दिली नाही.
सगळं बालक गेलं त्याचा आनंदामध्ये केलं पाहिजे.
अगदी आनंदाशी आनंदाशी ये, काही घाबराचा नाही.
हे या. तुम्हाला ही डाळ टाका पहिला, नंतर लावा भूषण.
सो गाईज फायनली आता आम्ही निघालो. आपली दादा सहित आपला मी पनवेलकर. अरे बघ तरी आया आपला मॅक दादूस.
फर्स्ट टाइम चाललोय आणि प्रत्येक जण डिफरंट डिफरंट व्हिडिओ टाकणार आहे, तर प्रत्येकाची व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा आणि व्हिडिओला भले कमेंट नाही पण लाईक तरी करा.
एक लाईक
एक लाईक बस.
<laughs> सकाळपासून आलोय भाई, सकाळी सहा वाजता निघलाय, सकाळी सहा वाजता निघलोय. यो बा यो पण काय बघू शकता आता आपल्या देवाची बोट सुद्धा निघालेली आहे बघा हाणायला. आता याच देव बोटीतच देव आपला येणार आहे. सो आम्ही सुद्धा निघतो, आम्हाला सुद्धा बोट भेटलेली आहे बघू शकता. आणि आपला सुद्धा आपला मॅक दादूस
पण अं, त्यांना विचारा ना.
हे सुद्धा यांचा गणेश दादा.
मी काय सांगणार,
दिनेश दादा, दिनेश पाटील.
तर तुमचं नाव काय? निरेश पाटील. आणि तुमच्या चॅनलचं नाव?
दिनेश पाटीलच.
ओके. सो गाईज यांना सुद्धा सपोर्ट द्या आणि प्रेम द्या. आपला मी पनवेलकर.
आधी आपण निघू चल, नंतर तो
चला निघूया. हा हा वरती ठेवा. तर काका तुमचं नाव काय?
मी राम कोळी, माझ्या होडीचं नाव लक्ष्मी मल्हार. मी जवळजवळ नऊ वर्ष आले आगमनासाठी आणि विसर्जनासाठी आम्ही जात असतो. पूर्ण नवी मुंबईचा हा एकमेव असा सोहळा आहे की ज्याचा गावकीचा देव हा समुद्रामध्ये जवळजवळ तीनशे चौसष्ट देवा हा पूर्णपणे पाण्यामध्ये असतो आणि दिवाळीच्या नरक चतुर्थीला देवा देवाला प्राणप्रतिष्ठा सहित बाहेर काढलं जातं, त्याच्या गावामध्ये मिरवणूक मिरवणूक काढली जाते. अविस्मरणीय हा नवी मुंबईचा पूर्ण ठाण्यापट्ट्यात हा <coughs> सोहळा आहे. या देवाची एवढी प्रसिद्धी, अति लोकप्रियता वाढली आहे की गावातले गावकरी कमी आणि इतरांचा उत्साह भरपूर मोठ्या प्रमाणात वाढत जातो.
तीन दिवस गाव चोवीस तास हा पूर्ण जागा असतो आणि गावकरी पण पूर्ण भा श्रद्धेने लोकांचा आम्ही हे करत असतो, उत्साहाला अभिनंदन करत असतो. प्रत्येकाने आमच्या गावाला भेट द्या. मी दिवाळकर.
बहिरीदेव वस्ताद की.
जय.
तर चला मग काय, समोरला बघू शकता आपले सगळे मंडळी आहेत आणि आपली होडी निघाली आहे. समोरला तिकडे देवाची सुद्धा होडी आहे. चला मग.
आपण चाललोय तर एक गाणी होते भैरीनाथाच्या.
गौरगाव येतान बैरी देवाला नेवाला, देव गेला नाही कंचित गावाला, देव गेला नाही कंचित गावा, त्याला आवरला दिवाले गाव.
वा.
देव गेला नाही कंचित गावा, त्याला आवरला दिवाले गाव. बाजूचे गाव लोक चोरीशी येऊन गेले पाण्यान शोधून, देवाने खाल्यात दारून त्यांचे अंगाव घातले घाव. देव गेला नाही त्यांचे गावा, त्याला आवडला दिवाले गाव. देव गेला नाही त्यांचे गावा, त्याला आवडला दिवाले गाव.
गेला गेला त्यांचे गाव, आला आवडला दिवाले गाव.
लोक जमलाय गो बघावला माझे भैरी या देवाला, देव चाललाय गो बारा महिने सारे पाण्यात पाला.
बघा गो करा पाण्यात
देव चाललाय गो बारा महिने सारे पाण्यात पाला.
कारे बारे बारे पाण्यात
हैया हो हैया.
भैया हो. आई साहब, पन्नासशे जास्त भाई, सत्तर क्रॉस असेल. होड्याच होड्या, निसत्या होड्या होड्या. झूम करायला झूम करून दाखवतो मी, पण भाई होड्या एवढ्या आहेत ना भाई, next level next level. Guys बोलतात ना, ला आजूबाजूचे जेवढे गाव असतात ना सगळे येतात भाई. एवढे एवढा क्रेज आहे ना, तुम्ही स्वतः एकदा या आणि बघा. भैरीदेवाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत जी मजा आहे ना ते तुम्ही घ्या भाई, आणि तुम्हाला शंभर टक्के भैरीदेव नक्कीच पावेल. आणि प्रेम द्या ब्लॉगला लवकर लवकर. आता पुढे बघूया, चला.
ओके, म्हणजे एन्जॉयमेंटसाठी येता का? हो, एन्जॉयमेंट. बघा मंडळी, मज्जा आणि हाऊस करण्यासाठी, कारण एका वर्षातून हा सण येतो. भैरीनाथ वस्ता की.
तर गाईज ऑरेंज सिग्नल समोरला दिलेला आहे भाई, आणि ऑरेंज सिग्नलची सगळ्यांना वाट बघत. आणि भाई साईडला बोटी पा भाई, एवढ्या बोटी आहेत भाई, पन्नासच्या वरती बोटी आहेत भाई, नेक्स्ट लेवल. अजून बोटी आहेत बाजूला सुद्धा, तेव्हा तिकडं बोटी आहेत, सगळी त्या बोटीच बोटी आहेत. आणि भाई क्रेज, हा जो क्रेज आहे ना, क्रेज जो तुम्हाला कुठंच बघायला भेटणार, फक्त आपल्या चॅनलला. तर फटाफट सबस्क्राईब करा आणि सपोर्ट द्या. चला पुढं बघ आता. चल. आणि आपला मॅक दादूस इथं, पनवेलकर दादूस, आणि let's go, चला जाऊया. बोला बहिरीदेव वस्ताद की. तर गाईज हा बघताय तुम्ही जल्लोष भाई, जल्लोष, फुल राडा भाई. बहिरीदेव वस्ताद की. दिवाले गावात बहिरीदेव येतय दिवाले गावात. बहिरीदेव वस्ताद की. बहिरीदेव वस्ताद की. काय ते बघा तिथे आता देव का हे करताय.
सो फायनली गाईज आपला देव आहे तो भेटला आणि आता त्याचा दुधाचा अभिषेक वगैरे करतील आणि नंतर मग तिकडनं निघतील. आता तिथं बघू शकता पब्लिक आहे आणि अर्धी पब्लिक ते म्हणजे निघाली म्हणजे गावात जायला आणि गेल्या सुद्धा खूप बोटी गेल्यात. आणि अजून तिथं अजून तिकडं लय लय आहेत, लय बघू शकता लय बोटी आहेत, एवढ्या आहेत की काय सांगू शकत नाही.
तर मंडळी बहिरीदेव आता भेटलेले, तर आपण जातो तो म्हणजे
आणि भाई एवढा भारी मजा आली ना भाई, फर्स्ट टाइम आगमनाला आलो भाई, फुल धमाल आलाय. पण अजून खरी मजा तर म्हणजे गावात आहे. तर आता चाललोय तर म्हणजे दिवाळे गावात भाई, अर्ध्याशून जास्त बोटी गेल्यात आणि भाई पाठी जाम आहेत भाई, अजून भाई त्यांचा संपन आहे. तर म्हणजे आता दुधाचा अभिषेक वगैरे घालतील आणि देवाला मग नंतर दिवाळे गावात आणतील. तोपर्यंत भाई आपण आधी जाऊया, बघूया, let see shoot करायला भेटतंय की नाही. मला मला शूट करायचं आहे भाई, बट let see. चला दाखवतो पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवर नवीन येत असेल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करायला विसरू नका. चला भेटूया पुढं.